विटा शहरात 14 वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे 11वी 12वी सायन्स बरोबरच JEE, नीट, CET आणि NDA परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता 11वी व 12वी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
मिरजचे पहिले लोकनियुक्त नगराध्यक्ष कैलासवासी डॉक्टर LR Bhosale यांची जयंती मोठ्या उत्साहात मिरज महापालिका सभागृहात साजरी करण्यात आली. यावेळी माजी सेवानिवृत्त कर्मचारी माननीय मोहम्मद हनीफ शेख मिस्त्री यांना उत्कृष्ट सेवक म्हणून स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. मोहम्मद हनीफ शेख हे सन 1976 ते 2008 पर्यंत असे एकूण 32 वर्ष नगरपालिका व महापालिकामध्ये सेवा बजावली. या कामाची दखल घेऊन त्यांना उत्कृष्ट सेवक म्हणून पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी डॉक्टर दिलीप टकले सर यांनाही जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. यावेळी आमदार इद्रिस नायकवडी, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय भोकरे, माजी महापौर विजय धुळगुळू, डॉक्टर विनोद परमशेट्टी, अमित कदम, ज्येष्ठ नागरिक, कर्मचारी व शेख कुटुंबीय उपस्थित होते. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.